19 डिसेंबर एक तारीख आणि एक खळबळजनक भाकीत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण पिंपरी चिंचवडमध्ये जनगणमन या पुस्तकाच्या प्रकाशन केल्यानंतर चव्हाणांनी भारतात 19 डिसेंबरला राजकीय भूकंप होण्याचं भाकीत केलं. त्यामध्ये त्यांनी पुढील गोष्टीचा उल्लेख केला. भारताचा पंतप्रधान बदलू शकतो आणि तो मराठी माणूसच असू शकतो. या बदलामागे आंतरराष्ट्रीय फाईल्स कारणीभूत ठरू शकतात. आणि इथेच येतं एक नाव, Epstein Files. पण प्रश्न असा आहे, हे सगळं वास्तव आहे की राजकीय चर्चेचा भाग? Epstein Files जाहीर झाल्यानंतर भारतासारख्या राजकारणावर खरंच परिणाम होईल का? आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. हे Epstein Files नेमकं काय आहेत, या गोष्टीमध्ये किती सत्य आहे की संपूर्ण प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे याचं विश्लेषण. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. पृथ्वीराज चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना असं सांगितलं की 19 डिसेंबरच्या आसपास देशात मोठा राजकीय बदल होऊ शकतो. भारताचा पंतप्रधान महाराष्ट्रातून मराठी व्यक्ती असू शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी कुणाचं नाव घेतलं नाही, कोणत्या पक्षाचा उल्लेख केला नाही आणि हे विधान त्यांनी भाकीत म्हणून मांडलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी हा दावा करताना जगात घडणाऱ्या घडामोडींचे संदर्भ दिलेत. अमेरिकेतील नव्या कायद्याचाही दाखला चव्हाणांनी यावेळेस दिला. अमेरिकेतील एक व्यक्ती जो इस्रायलचा गुप्तहेर होता, त्याने अनेक दिग्गज व्यक्तींच्या बंगल्यात कॅमेरे लावून स्टिंग ऑपरेशन केलेत. आता लवकरच तो अनेकांचा पर्दाफाश करणार आहे. त्यामुळं अमेरिकेत मोठा धुमाकूळ होणार असल्याचे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. अमेरिका सरकार एक कायदा करून येत्या 19 डिसेंबरला त्या दिग्गजांची नावं जाहीर करणार आहे असा दावा चव्हाणांनी केला आहे. आता यात कोणाकोणाची नावं आहेत याची मला फारशी कल्पना नाही असं म्हणत पृथ्वीराज चव्हाणांनी अमेरिकेतल्या स्टिंग ऑपरेशनचे पडसाद भारतात उमटण्याची शक्यता वर्तवली आहे. पण त्यांनी एक महत्त्वाचा शब्द वापरला, तो म्हणजे Epstein Files, म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्तरावर सुरू असलेल्या काही गोष्टी. हे विधान समोर येताच मराठी माध्यमात मोठी चर्चा झाली. सगळ्याच माध्यमांनी हा राजकीय अंदाज असून भविष्यवाणी नाही या स्वरूपातच आपलं मत मांडलं. राष्ट्रीय किंवा इंटरनॅशनल मीडियामध्येही कुठेही पंतप्रधान बदलणारच अशी बातमीसुद्धा नाही. म्हणजेच हे सरकार बदलाची बातमी मुळीच नाही, ही राजकीय चर्चेची बातमी आहे. आता पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यानंतर लोकांना शंका वाटण्यामागचे प्रमुख तीन कारणं हे असू शकतात. त्यांनी तारीख स्पष्ट सांगितली आहे, 19 डिसेंबर. त्याबरोबर त्यांनी आंतरराष्ट्रीय फाईल्स असा उल्लेख देखील केला आहे व मराठी पंतप्रधान ही भावनिक आणि राजकीय कल्पना त्यांनी मांडली आहे. आणि इथेच आपण पोहोचतो सगळ्यात वादग्रस्त मुद्द्यावर. आता थोडक्यात जाणून घेऊयात हे Epstein Files नेमकं काय प्रकरण आहे. तर Epstein Files म्हणजे जेफ्री एप्स्टाईन, अमेरिकेतील एक अब्जाधीश, ज्यावर बाललैंगिक शोषण, सेक्स ट्रॅफिकिंग आणि जगभरातील सत्ताधारी, उद्योगपती, राजघराण्यांशी जवळीक असल्याचे आरोप होते.
त्याच्यावर आरोप होता की तो अल्पवयीन मुलींचा लैंगिक शोषण करत होता आणि शक्तिशाली लोकांना त्यासाठी तो सुविधा देत होता. तो शक्तिशाली लोकांसाठी ब्लॅकमेल नेटवर्क चालवत होता असंही बोललं जातं. Epstein Files म्हणजे त्याचे संपर्क, फ्लाईट लॉग्स, ईमेल्स, आर्थिक व्यवहार, त्याबरोबरच पार्ट्यामध्ये सहभागी झालेल्या व्यक्तींची माहिती ही संपूर्ण त्या Epstein Files मध्ये दिलेली आहे. अमेरिकन कोर्टाच्या आदेशानुसार या फाईल्स टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहेत. इथे एक गोष्ट अगदी स्पष्ट सांगणं गरजेचं आहे. आजपर्यंत जाहीर झालेल्या Epstein Files मध्ये कोणत्याही भारतीय नेत्याचं नाव अद्याप तरी समोर आलेलं नाही. त्याबरोबरच कोणत्याही केंद्रीय मंत्र्याचं नावसुद्धा या Epstein Files मध्ये नाही. कोणत्याही भारतीय नेत्यावर अधिकृत आरोपसुद्धा यामध्ये केले गेलेले नाहीत. म्हणजेच Epstein Files मुळे भारतात थेट सरकार बदलेल हे समीकरण आता तरी अस्तित्वात मुळीच नाही. मग Epstein Files मुळे भारतीय राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो? मग पृथ्वीराज चव्हाण असं का बोलले? यामागे तीन शक्यता आहेत. आंतरराष्ट्रीय दबाव, जर भारताशी संबंधित कोणत्याही प्रभावशाली व्यक्तीचं नाव चर्चेत आलं तर माध्यमातून राजकीय विरोधातून सरकारवर अप्रत्यक्ष दबाव येऊ शकतो. राजकीय अस्थिरतेचं वातावरण, कधीकधी पुरावा नसतानाही चर्चा, आरोप, संशय यातून वातावरण अस्थिर केलं जातं. राजकीय चेतावणी, हे विधान भविष्यवाणी नसून एक इशारा असू शकतो. राजकारणात काहीही अशक्य नाही. वास्तवात देशाचा पंतप्रधान कसा बदलतो आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतामध्ये पंतप्रधान बदलण्यासाठी एकतर पंतप्रधानांचा राजीनामा त्यांनी स्वतः द्यावा लागतो, सत्ताधारी पक्षात नेतृत्व बदल झाल्यामुळे पंतप्रधान बदलू शकतो, संसदेत बहुमत गमावणं याच्याद्वारे सुद्धा पंतप्रधान बदलू शकतात किंवा अत्यंत असामान्य घटनाक्रम. यापैकी एकही प्रक्रिया सध्या भारतात सुरू नाही. म्हणजे Epstein Files असोत किंवा नसो, 19 डिसेंबरला अचानक पंतप्रधान बदलणे संवैधानिकदृष्ट्या अत्यंत अशक्य आहे. आणि जर का असं झालं तर मराठी पंतप्रधान होण्याची शक्यता किती आहे? महाराष्ट्राने देशाला मोठे नेते दिले आहेत हे तर खरं आहे, पण आजच्या घडीला कोणतं नाव अधिकृत चर्चेत सुद्धा नाही. कोणताही पक्ष तसा संकेत सुद्धा देत नाही. कोणतीही राजकीय तयारी सध्या तरी महाराष्ट्रामध्ये अजिबातच दिसत नाही. म्हणजेच कल्पना अशक्य नाही, पण वेळ आणि परिस्थिती अनुकूल सुद्धा नाहीच. मग शेवटी सत्य काय आहे या संपूर्ण घटनेमध्ये किंवा या संपूर्ण घडामोडीमध्ये? थोडक्यात निष्कर्ष असा आहे, पृथ्वीराज चव्हाण यांनी विधान केलं आहे हे सुद्धा सत्य आहे. Epstein Files जागतिक पातळीवर महत्त्वाच्या आहेत, पण अजून संपूर्ण फाईल्स सार्वजनिक केलेल्या नाहीत. पण अमेरिकेतील सरकारवर ते सार्वजनिक करण्याचा दबाव निर्माण होत आहे हे सुद्धा खरं आहे. भारतात सरकार बदलण्याची ठोस प्रक्रिया अजून तरी नाही. 19 डिसेंबरला मराठी पंतप्रधान होणार हा फक्त अंदाज आहे, त्या बाबतीचा कोणताही पुरावा नाही आणि सध्या तरी ही गोष्ट शक्य वाटत नाही.
त्यामुळे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हे केलेलं विधान एक राजकीय चर्चा आहे, निश्चितच भविष्यवाणी नाही. राजकारणात फाईल्सपेक्षा त्यावर होणारी चर्चा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि ती धोकादायक असते. 19 डिसेंबर येईल तेव्हा सत्य आपोआप आपल्या सर्वांच्या समोर येईल. तोपर्यंत अफवावर नाही तर तथ्यावर विश्वास ठेवूया. तुमचं मत काय? Epstein Filesमुळे भारतात मोठा राजकीय बदल होऊ शकतो का, की हे फक्त राजकीय वक्तव्य आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.